Hello नमस्कार. आज मी तुम्हाला साबुदाण्याचे वडे करून दाखवणार आहे, परंतु भिजवलेल्या साबुदाण्याचे वडे कसे करायचे आणि साबुदाणा कसा भिजवायचा. बऱ्याच जणांचे साबुदाण्याचे वडे बिघडतात किंवा खूपच तेलकट होतात, पण तसे न होता आज मी तुम्हाला पूर्ण रेसिपी सांगणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ हातात तुम्ही शेवटपर्यंत बघा. अतिशय कुरकुरीत आणि हेल्दी असे मी तुम्हाला साबुदाण्याचे वडे करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी बटाटे घेतलेले आहे उकडलेले, हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आपल्याला. बटाटे 4 घेतलेले आहे, त्याला उकळून घ्यायचं आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच आपल्याला करायचा आहे. आणि साबुदाणा आपल्याला हा भिजवलेला साबुदाणा आहे, पण साबुदाणा कसा मोकळा हवा, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं बिलकुल अंश नको, असा आपल्याला मोकळा आणि कोरडा आपल्याला साबुदाणा पाहिजे. आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आता मी पाऊण वाटी टाकलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता किंवा कमीसुद्धा टाकू शकता. आता त्याच्यामध्ये 4 बटाटे घेतले आपण. 4 बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे, मी हातानेच केलेले आहे. आणि हिरवी मिरचीची पेस्ट 4 ते 5 हिरवी मिरचीची पेस्ट. नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ वापरायचं. आता मी इथे साधं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही उपासाचं सेंधी मीठ वापरू शकता. आणि नंतर त्यामध्ये 1 चम्मच तिखट टाकायचं आपल्याला. थोडंसं लिंबू पिळून टाकायचं, लिंबूने अतिशय सुंदर टेस्ट येते, म्हणून मी इथे अर्ध लिंबू पिळलेलं आहे. आता इथे मात्र आपल्याला दक्षता घ्यायची, एकदम हाताने असं दाबून आपल्याला एकदम मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अशी पोकळ नको, आपल्याला हवा भरली की मग कसं ते तेलकट होतात आणि चांगले होत नाही. आता मला थोडंसं कमी वाटलं, थोडंसं शेंगदाणा कूट, म्हणून परत मी 1 चम्मच टाकलेला आहे. आणि नंतर असा गोळा करायचा आपल्याला, खूप दाबून गोळा करायचा आपल्याला. आणि नंतर आपल्याला दाबून केल्यानंतर मग प्रेस करायचा आहे. तुम्ही पातळही करू शकता, थोडे जाडही करू शकता, पण शक्यतोवर पातळच करा. पातळ केल्यानंतर कसं लवकरही होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. आता दुसरा vada मी तुम्हाला तसाच करून दाखवत आहे. प्रेस करायचा आपल्याला आणि नंतर एका ताटामध्ये पूर्ण असे करून घ्यायचे. एका साईडला तेल चांगलं कडकडीतच गरम करायचं. कडकडीत गरम तेल झाल्यावरच आपल्याला वडे सोडायचे आहे आणि मोठाच गॅस राहू द्यायचा. झाल्याबरोबर आपल्याला पलटून घ्यायचं नाही आहे. नंतर आपल्याला झाराने एक साईडनी पलटून घ्यायचं आहे आणि असे लालसर आणि कुरकुरीत असे वडे आपल्याला काढायचे आहे. बघा, एकूण एक vada इतका सुंदर निघालेला आहे, त्याचे दाणेसुद्धा आपल्याला टवटवीत दिसत आहे साबुदाण्याचे. आणि हा vada अतिशय कुरकुरीत, कमी तेलकट होणारा होतो आणि अतिशय सुंदर लागतो. नक्की तुम्ही उपासाला करून बघा की इतर वेळेससुद्धा तुम्ही.